आपलं सर्वांचं स्वागत करतो आज बहुजन संघटक या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवर. बोधिसत्व बुद्ध कसा बनतो, बुद्धत्व प्राप्त कसं करतो यावर आपण विश्लेषण केले होते, याचं आपण वाचन केलं होतं. वेद म्हणजे मंत्रांचा समुच्चय. ऋचा किंवा स्तुती स्तोत्रे म्हणजे वेद. ऋचांचे पठन पाठन करणारे ते ऋषी. मंत्र म्हणजे देवाची प्रार्थना. इंद्र, वरुण, अग्नी, सोम, ईशान, प्रजापती, ब्रह्म, महर्षी, यम आणि इतर देवांना उद्देशून केलेली प्रार्थना. या प्रार्थना शत्रूपासून रक्षणासाठी, शत्रूविरुद्ध सहाय्यासाठी, अन्नधान्य प्राप्तीसाठी भक्ताद्वारा अर्पित अन्न, मांस, सुरा यांची आहुती स्वीकारण्यासाठी केल्या जात असत. वेदात फारसे तत्वज्ञान नाही, परंतु काही वैदिक ऋषींनी तत्वज्ञान स्वरूपाच्या कल्पना विलासात रममाण होण्याचा प्रयत्न जरूर केला. हे वैदिक ऋषी एक अघमर्षण, दोन प्रजापती परमेष्ठी, तीन ब्रह्मणस्पती किंवा बृहस्पती, चार अनिल, पाच दीर्घतमा, सहा नारायण, सात हिरण्यगर्भ आणि आठ विश्वकर्मा हे होत. वैदिक दार्शनिकांनी ज्या प्रश्नांची चर्चा केली त्यापैकी काही प्रमुख प्रश्न असे: विश्वाची उत्पत्ती कशी झाली, विविध वस्तूंच्या उत्पत्तीची प्रक्रिया कोणती, त्यांची एकात्मता आणि त्यांचे अस्तित्व यांचे कारण काय, त्यांना कोणी निर्माण केले, त्यांचे नियमन कोण करतो, हे विश्व कशातून निर्माण झाले आणि कशात विलीन होणार. अघमर्षणाचे मत होते की विश्वाची उत्पत्ती तपस म्हणजे उष्णता या तत्वापासून झाली, त्यातून चिरंतन धर्म आणि ऋतू निर्माण झाले, त्यातून तमाची उत्पत्ती झाली, तमातून जल उत्पन्न झाले, जलातून काळाची उत्पत्ती झाली, काळातून सूर्य आणि चंद्र निर्माण झाले, त्यातूनच स्वर्ग आणि पृथ्वी यांची उत्पत्ती झाली, अवकाश आणि प्रकाश यांचीही उत्पत्ती त्यातूनच झाली, त्यातून दिवस आणि रात्र यांची व्यवस्था झाली. बृहस्पतीने कल्पना केली की असत यातून सत निर्माण झाले. त्याच्या मते असत म्हणजेच अनंत, सत मूळ रूपात असत पासूनच उत्पन्न झाले. समस्त सत चा मुळाधार असत हाच आहे आणि त्याभावी सतचाही जे वर्तमान असत आहे सत म्हणजे अस्तित्वात असलेले. अस्तित्वात नसलेल्या गोष्टीपासूनच अस्तित्वात असलेल्या गोष्टी निर्माण झाल्या, अशा प्रकारची ही कल्पना बृहस्पतीने मांडली. प्रजापती परमेष्ठीने एका प्रश्नापासून प्रारंभ केला, काय सत असत पासून उत्पन्न झाले? सत जे आहे म्हणजे सत्य जे आहे म्हणजे अस्तित्वात असलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या असत पासून निर्माण झाल्या. त्याच्या मते हा अप्रस्तुत प्रश्न आहे. त्याच्यामध्ये अस्तित्वात असलेल्या समस्त सृष्टीचा मूलाधार जल आहे. त्याच्या मते जल हेच मूलतत्व, तेच या सृष्टीचा मूलाधार, ते सतही नाही आणि ते असतही नाही. त्याने जलाला म्हणजे पाण्यापासून सगळी सृष्टी निर्माण झाली किंवा जे काही निर्माण झालं त्याचा मूलाधार किंवा मूलतत्व हे जल आहे. परमेष्ठीने जड आणि चेतन या तत्वात कोणतीही विभाजन रेषा ओढली नाही. त्याच्या मते काही निहित तत्वाच्या अधीन जल विविध वस्तूचे रूप ग्रहण करते. या निहित तत्वालाच त्याने काम म्हणून संबोधले आहे. काम म्हणजे वैश्विक इच्छाशक्ती. अनिल हा दुसरा वैदिक दार्शनिक, त्याच्या मते वायू हेच मूल तत्व आहे. वायूत गतिमानता अंतर्हित आहे. वायूत उत्पत्ती तत्व अंगभूत आहे. दीर्घतमा याच्या मते अंततः सर्व चराचर सृष्टीच्या उत्पत्तीचा मूलाधार सूर्य आहे. ही सृष्टी सूर्यावरच अवलंबित आहे. सूर्य आपल्या अंतर्निहित क्षमतेमुळेच गतिमान आहे. सूर्य हा करड्या रंगाच्या पदार्थापासून निर्मित आहे, त्याचप्रमाणे विद्युत आणि अग्निसुद्धा. सूर्य, विद्युत आणि अग्नी यांच्यात जलाचे बीज विद्यमान आहे. जलात वनस्पतीचे बीजांकुर विद्यमान आहेत. दीर्घतमाची अशी मते होती. नारायणाच्या मतानुसार पुरुष हाच विश्वाचे अधिकरण आहे. पुरुषापासूनच सूर्य, चंद्र, पृथ्वी, जल, अग्नी, वायू, अंतरिक्ष, आकाश, क्षेत्र, ऋतू, वायुजन्य जीव, सर्व प्राणी मात्र, सर्व वर्गातील मानव आणि सर्व मानवीय संस्था यांची उत्पत्ती झाली. हिरण्यगर्भाचे स्थान सैद्धांतिक दृष्टीने परमेष्ठी आणि नारायण यांच्यामध्ये होते. हिरण्य गर्भचा अर्थ सुवर्णबीज. ही विश्वाची महानतम शक्ती. या महान शक्तीतूनच पार्थिव तथा दिव्य शक्ती उदयास आल्या. हिरण्यगर्भ म्हणजे अग्नी. हा अग्नी सौर मंडळाचे निमित्त होय. हा अग्नी विश्वाच्या उत्पत्तीचे मूलतत्व होय.
विश्वकर्माच्या मतानुसार जल हेच सर्व वस्तूचे मूळ आहे. जलातूनच समस्त विश्वाची उत्पत्ती झाली आणि संरचन हा जलाचा स्वभाव धर्म आहे हे मानणे अपर्याप्त आणि असमाधानकारक आहे. जल हेच मूलतत्व मानले तर प्रथम हे स्पष्ट करणे आवश्यक आहे की जलाची उत्पत्ती कशी झाली, जलात ती शक्ती, ती उत्पादक शक्ती कोठून आली, पृथ्वी, आप, तेज इत्यादी शक्ती, अन्य नियम आणि शेष सर्व काही कसे अस्तित्वात आले. विश्वकर्म्याच्या मते पुरुष हाच विश्वाचा मूलाधार आहे, प्रेरक शक्ती आहे. पुरुषच प्रथम आणि पुरुष अंतिमही. तो दृश्य सृष्टीपूर्वीही अस्तित्वात होता. एकट्या पुरुषामुळेच सृष्टी अस्तित्वात आली. तोच निर्माता, तोच नियंताही आहे. पुरुष एक आणि केवळ एकमेव आहे. तो अज आहे आणि अस्तित्वात असलेल्या सर्व वस्तूंचे वास्तव्य त्यातच आहे. पुरुषाची चित्तशक्ती महान आहे, त्याचे सामर्थ्य महान आहे. तोच निर्माण करता आहे, तोच विनाशकर्ताही आहे. पिता म्हणून त्याने आम्हाला निर्माण केले आणि विनाशकर्ता म्हणून त्याचा आमच्या अंताशी परिचय आहे. बुद्ध सर्व वैदिक ऋषींना आदरणीय मानत नव्हते. त्याने फक्त दहा ऋषींना प्राचीनतम आणि मंत्राचे रचयिता मानले होते. परंतु मंत्रात त्याला असे काहीही आढळले नाही जे मानवाच्या नैतिक उत्थानासाठी उपयुक्त असेल. बुद्धाच्या मते वेद हे वाळवंटासारखे निष्प्रयोजन आहेत. बुद्धाने वेदापासून काहीही शिकण्यासारखे नाही किंवा घेण्यासारखे नाही म्हणून वेदांचा धिक्कार केला. त्याचप्रमाणे बुद्धाला वैदिक ऋषींच्या तत्वज्ञानात काहीही मोलाचे आढळले नाही. ते सत्याप्रती पोहोचण्यासाठी धडपडत होते, पण सत्य त्यांना गवसले नव्हते. त्यांचे सिद्धांत म्हणजे नुसता कल्पनाविलास. त्यांच्या सिद्धांताचा तर्काशी आणि यथार्थाशी काहीही संबंध नव्हता. त्यांच्या दर्शनशास्त्रांच्या योगदानाने कोणतीही सामाजिक मूल्ये प्रस्थापित झाली नाहीत. तर यातून आपल्या लक्षात येतं की बुद्धाने जे वैदिक ऋषी होते, अघमर्षण, प्रजापती परमेष्ठी, ब्रह्मणस्पती, अनिल, दीर्घतमा, नारायण, हिरण्यगर्भ, विश्वकर्मा यांची सगळीच्या सगळी मते नाकारली आणि त्यामुळे यांच्या ज्या काही वैदिक कल्पना होत्या, विश्वाची सृष्टी कशी निर्माण झाली, या सगळ्या बुद्धाने या ठिकाणी नाकारल्या. बुद्धाच्या मते एकूण वेद म्हणजे काय, तर त्याच्यातून काहीही घेण्यासारखे नाही किंवा त्याच्यातून मानवी नैतिकतेच्या उत्थानासाठी काहीही उपयुक्त नाही. ते मुळातच वाळवंटासारखे निष्प्रयोजन आहेत असं बुद्धाला वाटतं. कपिल हा एक दार्शनिक होता, त्याच्या बाबतीत बुद्ध काय म्हणतात हे आपण आता वाचूयात. प्राचीन भारतीय दार्शनिकात कपिल सर्वाधिक महत्वपूर्ण आहे. त्याचा दार्शनिक दृष्टिकोन अद्वितीय होता. तो फक्त दार्शनिकच नव्हता, तर तो एकटाच दार्शनिकांची एक परंपरा होता. म्हणजे कपिल एक महान दार्शनिक होता, तो एकटाच दार्शनिकांची मोठी परंपरा होता. त्याच्या दर्शनशास्त्राची तत्वे आश्चर्यचकित करणारी होती. सत्यासाठी प्रमाण आवश्यक आहे हे सांख्य तत्वज्ञानाचे मुख्य तत्व होते. प्रमाणाशिवाय सत्याचे अस्तित्व नाही असा त्याचा आग्रह होता. सत्याची सत्यता सिद्ध करण्यासाठी कपिलाने दोन प्रमाण मानले. पहिलं काय तर अनुभूती आणि दुसरं काय तर अनुमान. अनुभूतीचा अर्थ इंद्रियांच्या माध्यमातून विद्यमान वस्तूंची चित्ताला जाणीव, म्हणजे आपण ज्याला स्पर्श करतो किंवा ज्या आपण बघतो अशा गोष्टी ज्याची जाणीव आपल्याला इंद्रियांच्या माध्यमातून होत असते. <clears throat> अनुमानाचे तीन नियम आहेत. एक, कारणावरून परिणामांचे अनुमान. जसे मेघ उपस्थित आहेत त्यावरून वर्षा होईल हा अनुमान आपल्याला काढता येतो. परिणामावरून कारणाचे अनुमान, जसे खोऱ्यात नदीला पूर आला यावरून पर्वतावर वर्षा झाली हे अनुमान. तिसरा अनुमान म्हणजे समानता सदृश्य अनुमान, जसे की मनुष्य एका स्थानाहून दुसऱ्या स्थानी जातो म्हणून तारे स्थान परिवर्तन करतात हे अनुमान. त्याचा दुसरा सिद्धांत म्हणजे कार्यकारण भाव हा आहे. त्याचा संबंध उत्पत्ती आणि तिच्या कारणाशी आहे. कोणीतरी सृष्टीचा कर्ता आहे आणि त्याने ही सृष्टी निर्माण केली हे कपिलाला मान्य नाही. त्याच्या मते उत्पन्न वस्तू प्रथमपासूनच तिच्या कारणात विद्यमान असते. जसे मातीचा घडा मातीच्या रूपाने विद्यमान असतोच, वस्त्र सूत रूपाने विद्यमान असतेच. म्हणजे आपल्या भाषेत जर सांगायचं असेल, जर आपण पीठ तयार करतो किंवा बनवतो, तर गहू या रूपात आपल्याला ते पहिलेपासून अस्तित्वात असतेच, बरोबर आहे. याच तर्काचा आधार घेऊन कपिलाने सृष्टीकर्त्याचे अस्तित्व नाकारले. आपल्या मताच्या समर्थनार्थ त्याने इतर अनेक तर्क दिले. असत कधीही कार्याचे कारण होऊ शकत नाही. असत म्हणजे जे अस्तित्वात नाही, जे अस्तित्वात नाही ते कधीही कार्याचे कारण होऊ शकत नाहीत. यथार्थाने नवीन निर्मिती काहीही नसते. निर्मिती ही ज्यातून निर्माण होते त्या सामग्री व्यतिरिक्त काहीही नसते. वस्तू अस्तित्वात येण्यापूर्वी सामग्रीच्या रूपाने विद्यमान असते, त्याच सामुग्रीतून त्या वस्तूची निर्मिती होते. निश्चित सामग्रीपासून निश्चित वस्तू निर्माण होते. निश्चित सामुग्रीच निश्चित वस्तूच्या रूपात रूपांतरित होते. तर हा मुद्दा आपल्याला लगेच समजून येऊ शकतो की जी काही आजची वस्तू आहे, जर आपण आज बोललो की आपल्याला आपण चपाती बनलेली आहे, तर चपाती बनण्यासाठी जे काही वस्तू लागतात, जी सामुग्री लागते, या सामुग्रीतूनच निश्चित चपाती बनते. चपातीतून म्हणजे गव्हाचं जे पीठ आहे त्या गव्हाच्या पिठापासून ज्वारीची भाकरी बनवू शकत नाही. निश्चित सामुग्रीतूनच निश्चित वस्तू बनते, हे आपण समजून घ्यावं. म्हणजे कोणत्याही वस्तूतून, कोणत्याही सामुग्रीतून कोणतीही वस्तू निर्माण होत नाही. पुढे काय म्हणतो कपिल, मग या यथार्थ विश्वाचा मूळ स्रोत कोणता? कपिलाच्या मते या यथार्थ विश्वाचे मूळ स्रोत दोन, एक व्यक्त आणि एक अव्यक्त. कपिलाच्या मते व्यक्त अव्यक्ताचा स्रोत होऊ शकत नाही. व्यक्त वस्तू व्याप्तिबद्ध असतात, म्हणून विश्वाच्या मूळ स्रोताच्या प्रकृतीशी त्यांचा मेळ बसत नाही. व्यक्त वस्तू म्हणजे ज्या आपल्याला इंद्रियाला जाणवतात, दिसतात, त्या व्यक्त वस्तू आहेत. आणि त्या वस्तू काय असतात? व्याप्तिबद्ध असतात, कारण त्याला आकार असतो, त्याला काहीतरी म्हणजे ज्याला म्हणतो ना आपण लांबी लांबी रुंदी या गोष्टी असतात, त्याला व्याप आकार असतो. सर्व वस्तूत काही समान तत्वे विद्यमान आहेत. कोणतीही एक वस्तू दुसऱ्या वस्तूचा अंतिम स्रोत मानले जाऊ शकत नाही. एवढेच नव्हे तर या वस्तू एकाच मूळ स्रोतापासून उत्पन्न होतात, म्हणून वस्तू मूळ स्रोत होऊ शकत नाही. कपिलचा पुढील तर्क असा होता, कारणापासून परिणाम भिन्न असलाच पाहिजे, परिणामात कारण समाविष्ट असले तरीही.
कारणापासून परिणाम हा भिन्न असला पाहिजे. म्हणजे कारण आणि परिणाम ह्या दोन भिन्न गोष्टी असल्या पाहिजे. म्हणजे परिणामात कारण समाविष्ट असले तरीही हे असे आहे. म्हणून यथार्थ सृष्टी सृष्टीच्या निर्मितीचा मूळ स्रोत होऊ शकत नाही. ही सृष्टी कोणत्या तरी अंतिम कारणाचा परिणाम असावी. जेव्हा हे विचारले गेले की अव्यक्ताची अनुभूती का होत नाही, अव्यक्त इंद्रिय गोचर क्रिया का करीत नाही जेणेकरून त्यांची अनुभूती व्हावी, तेव्हा कपिल म्हणाला याची अनेक कारणे असू शकतात. कदाचित त्याची सूक्ष्म प्रकृती त्याच्या अनुभूतीला बाधक असेल. उदाहरणार्थ काही वस्तूच्या अस्तित्वाबद्दल शंका नाही, पण त्यांची अनुभूती होत नाही. अव्यक्त कदाचित आपणापासून इतक्या दूर अंतरावर असेल की त्याची अनुभूती होत नाही. कदाचित एखादी तिसरीच वस्तू मध्ये बाधक झाल्याने अनुभूती होत नाही. कदाचित अव्यक्ताचा तदृश्य पदार्थाशी संयोग झाला असेल म्हणून अनुभूती होत नाही. कदाचित एखादी दुसरी प्रभावी अनुभूती घेणारा मानसिकदृष्ट्या दुर्बल असेल किंवा अनुभूतीसाठी त्याची इंद्रिय असमर्थ असतील म्हणून अनुभूती होत नसावी. म्हणजे इथे काय म्हणतो कपिल की एखाद्या वस्तूची तुम्हाला अनुभूती का होत नाही याची काय कारणं असू शकतात. तर पहिलं कारण म्हणजे काय असतं की एखादी वस्तू दूर असेल, म्हणजे आता आपण या ठिकाणी बसलो आहोत, इथून आपल्याला दिल्लीचं काही दिसू शकेल काय, मध्ये बाधा आहे आणि ती बाधा असेल त्यामुळे आपल्याला ती दिसणार नाही, असं हे म्हणतो कपिल. म्हणजे ती वस्तू अस्तित्वात नाही का, दिल्ली अस्तित्वात नाही का, तर ती आहे पण ती आपल्याला दिसणार नाही. दुसरं काय असू शकतं की एखादी तिसरीच वस्तू मध्ये बाधक झाल्याने अनुभूती होत नाही. म्हणजे आज आपण या ठिकाणी बसलो, पुढील भिंतीसमोर, पुढील भिंतीच्या समोर कोण आहे आपल्याला दिसणार का, तर नाही दिसणार. त्यामुळे तिथे ती वस्तू नाही का, तर ती वस्तू तिथे आहे, परंतु का दिसत नाही, तिची अनुभूती आपल्याला का होत नाही, कारण मध्ये भिंत आहे. अव्यक्ताचा तदृश्य पदार्थाशी संयोग झाला असेल तर अनुभूती होत नाही. यामध्ये काय असतं की समजा पोळी बनली, चपाती बनली, पण गव्हाचं अस्तित्व आहे की नाही, पण गव्हाची अनुभूती होते का आपल्याला, तर नाही होत. का नाही होत, कारण तिने तिचं जे रूप आहे ते बदललं गेलेलं आहे, त्यामुळे त्याची अनुभूती आपल्याला होत नाही. कदाचित एखादी दुसरी प्रभावी अनुभूती घेणारा मानसिकदृष्ट्या दुर्बल असेल किंवा अनुभूतीसाठी त्याची इंद्रिय असमर्थ असतील म्हणून अनुभूती होत नसावी. म्हणजे एखाद्या आंधळ्या माणसासमोर जर आपण काही वस्तू ठेवली तर त्याला त्याची अनुभूती होणार नाही, कारण त्याचं इंद्रिय दुर्बल आहे, त्याला त्याची जाणीव होऊ शकत नाही. या पद्धतीनं एखादी वस्तू अस्तित्वात असली तरी त्याची अनुभूती का होत नाही यावर कपिलनं त्याचा तर्क सांगितला. या विश्वाच्या उत्पत्तीचे स्रोत कोणते? विश्वाचे व्यक्तरूप आणि अव्यक्त रूप यात काय अंतर आहे असे विचारले तेव्हा कपिल उत्तरला, ज्या वस्तू व्यक्त आहे त्याचे कारण आहे, ज्या अव्यक्त आहेत त्यांचेही कारण आहे. हा स्रोत नित्य आणि सर्वव्यापी आहे. व्यक्त वस्तू गतिशील आहेत, विविधांगी आहेत. सर्वांची उत्पत्ती त्या मूळ स्रोताशी निगडीत आहे, पण स्रोत क्रियाशील नाही आणि विविधांगीही नाही. व्यक्त वस्तू संख्येने पुष्कळ आहेत आणि अवकाश व काल यांच्या बाबतीत अमर्यादित आहे. त्यांचे मूळ एकच, शाश्वत आणि सर्वव्यापी. व्यक्त वस्तू क्रियाशील आणि सावयव असते. सर्वांचे मूळ कारण सर्व वस्तूमध्ये अंतर्भूत असते, परंतु ते निष्क्रिय आणि एकसंघ असते. कपिलचा तर्क असा होता की अव्यक्ताच्या व्यक्तात परिणतीची प्रक्रिया ही त्यांच्या उत्पत्तीचे कारण असणाऱ्या तीन तत्वांच्या क्रियाशीलतेचा परिणाम होय. सत्व, रज आणि तम ही ती तीन तत्वे, यांना तीन गुण असेही म्हटले जाते. उत्पत्तीच्या कारणापैकी प्रथम तत्व हे प्रकृतीतील प्रकाशासम आहे. हे तत्व प्रगटीकरणास कारणीभूत ठरते. हे तत्व मनुष्य मात्रांना सुखकारक आहे. दुसरे तत्व रज हे प्रेरक तत्व आहे. हे क्रिया संचालनाशी संबंधित प्रेरक तत्व आहे. यातून क्रियाशीलता निर्माण होते. तिसरे तत्व तम हे जडतेचे द्योतक आहे. हे बाधक तत्व आहे. या तत्वातून उपेक्षा आणि निष्क्रियता यांची उत्पत्ती होते. ही तीनही तत्वे परस्पर संबंधाने क्रियाशील होतात. ही तत्वे एक दुसऱ्याला प्रभावित करतात. ही तत्वे एक दुसऱ्याला सहाय्यकारी ठरतात. हे तत्व एक दुसऱ्याशी संयोगही पावतात. उदाहरणार्थ दीपकाची कारक तत्वे ज्योत, तेल आणि वात यांचा संयोग आहे. जेव्हा हे तीन तत्वे पूर्णपणे संतुलित असतात, कोणाचाही कोणावर प्रभाव नसतो, तेव्हा विश्व अचेतन अवस्थेत आहे असे वाटते. उत्क्रांतीची प्रक्रिया थांबली आहे असे वाटते. जेव्हा ही तीन तत्वे परस्पर संतुलित नसतात, एक दुसऱ्याने प्रभावित होतात, तेव्हा विश्व सचेतन होते आणि उत्क्रांतीची प्रक्रिया आरंभ होते. या तत्वात परस्पर असंतुलन का निर्माण होते असे विचारले तेव्हा कपिल म्हणाला, या तीन तत्वात असंतुलन निर्माण होण्याचे कारण दुःखाचे अस्तित्व हेच आहे. कपिलच्या तत्वज्ञानाची तत्वे अशी होती.
प्रचलित सर्व दर्शनापैकी बुद्ध कपिलच्या दर्शनाने सर्वात जास्त प्रभावित झाला होता, कारण हा एकमेव असा दार्शनिक होता ज्याचे तत्वज्ञान बुद्धाला तर्क आणि यथार्थ यावर आधारित आहे असे वाटले. परंतु कपिलने जे काही प्रतिपादिले ते सर्वच बुद्धाने स्वीकारले नाही. बुद्धाने कपिलच्या तत्वज्ञानातील तीन तत्वे ग्राह्य मानली. बुद्धाने ग्राह्य मानलेले प्रथम तत्व म्हणजे सत्याला प्रमाण आवश्यक आहे, विचार विवेकावर आधारित असावा हे होय. बुद्धाने ग्राह्य मानलेले दुसरे तत्व म्हणजे ईश्वराचे अस्तित्व आहे आणि ईश्वर या सृष्टीचा निर्माता आहे. या गृहीताला तार्किक किंवा यथार्थाचा आधार नाही हे होय. बुद्धाने ग्राह्य मानलेले तिसरे तत्व म्हणजे या जगात दुःखाचे अस्तित्व आहे हे होय. कपिलच्या बाकीच्या प्रतिपादनाशी आपल्या उद्देशाशी विसंगत आहेत असे मानून बुद्धाने उपेक्षा केली. तर कपिलाच्या बाबतीत जो काही आपण आता अभ्यास केला, जे समजून घेतलं, त्यावरून एक गोष्ट लक्षात आली की कपिलाची जी काही दार्शनिक तत्वे होती त्यापैकी बुद्धाने तीन तत्वे स्वीकारले, बाकीची तत्वे बुद्धाने नाकारली, त्यांची उपेक्षा केली. अशा प्रकारे आपण त्या काळी जे काही दार्शनिक होते, तत्ववेत्ते होते, त्यांचा उहापोह आजच्या वाचनामध्ये केला आणि कपिलच्या माध्यमातून बुद्धाला प्रभावशाली करणारा तत्ववेत्ता म्हणून आपण समजून घेतला. अशाच प्रकारे आपण ज्याप्रमाणे बुद्धाने कपिलला पूर्णपणे स्वीकारले नाही, त्याचप्रमाणे आपण कुणालाही स्वीकारताना पूर्णपणे आपल्या विवेकबुद्धीवर, आपल्या कसोटीवर उतरवूनच स्वीकारावे, एवढेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.